नमस्कार, Mummy's Foods and Kitchen मी रेणुका तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर मस्त असा आषाढ महिन्यामध्ये आपण आज बनवणार आहोत आषाढ तळणी म्हणजेच गव्हाच्या पिठाच्या कापण्या. अतिशय छान अशा खुसखुशीत आणि मस्त अशा चवीलाही अप्रतिम लागतात. तर आषाढमध्ये पाऊस चालू असतो, तर त्यासाठी आपल्याला काहीतरी तळलेले पदार्थ खावे असे वाटतात, त्यासाठी छान असं आपण आता गव्हाच्या पिठाच्या कापण्या करून करूया. तर हे आपण गुळाच्या बनवायच्या आहेत. तर इथे मी एक वाटी गूळ घेतला आणि एक वाटी पाणी घेतले. गूळ आणि पाणी आपल्याला समप्रमाणात घ्यायचे. तर गूळ आपल्याला थोडा गॅस मध्यम आचेवरती करून मस्त असा वितळून घ्यायचा आहे. तर चमच्याने अशा पद्धतीने मिक्स करत राहिले की झटपट असा गूळ वितळला जातो. तर गॅस हाय फ्लेमवरती न करता फक्त आपल्याला इथे गूळ वितळून घ्यायचा आहे किंवा आपल्याला गुळाचा पाक वगैरे काहीही बनवायचा नाही. फक्त अशा पद्धतीने छान असा गूळ वितळला गेला की गॅस लगेच बंद करायचा आहे. तर आता आपण हे गुळाचे पाणी गाळून घेऊया, कारण गुळाचे जे खालचा भाग असतो पाण्यामधला त्यामध्ये थोडेफार खडे किंवा कचरा असतो, तर तो यातून निघून जातो. तर व्यवस्थित आपण आता चाळणीने गाळून आपल्याला हे गुळाचे गोड पाणी कोमट किंवा थंड करून घ्यायचे. तर जास्तीचे थंड न होऊ देता थोडेफार कोमट असले तरीही चालते. तर आता आपण इथे अडीच वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. तर दोन एक वाटी गूळ, एक वाटी पाणी आणि त्यासोबतच इथे आपल्याला आता अडीच वाटी गव्हाचे पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ अतिशय परफेक्ट असे मेजरमेंट आहे. तर एखाद वेळेस आपल्याकडे थोडंफार पीठ आपले या जास्तीचे घेऊ शकतात किंवा गुळाचं पाणी तुम्ही कमी करू शकता. तर इथे मी चवीनुसार मीठ घेतले आणि यामध्ये मस्त अशी सुंठ पावडर घातलेली आहे आणि विलायची पूड आणि जाड भरसर अशी मस्त बडीशोप वाटून घातलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे मस्त दोन चमचे कडक कडकडीत गरम करून घेतलेले साजूक तुपाचे मोहन घालायचे. आता आपल्याला व्यवस्थित हे सर्व जिन्नस मस्त असे मिक्स करून घ्यायचे. सुंठ आणि बडीशोप घातल्यानंतर मस्त असा याचा खमंग असा सुवास येतो. आपण गुळाचं पाणी घालून जेव्हा हे कणिक कणिक बनवत असतो किंवा भिजत असतो तेव्हा छान असा याचा खमंग असा सुवास सुटायला सुरुवात होते. तर आधी चमच्याने व्यवस्थित हे तूप गरम असते तेव्हा मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर हाताने असे व्यवस्थित आपल्याला हे सर्व जिन्नस घालून आणि तूपही यामध्ये मस्त असे मिक्स करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित चोळून मिक्स केले की तूप हे एका ठिकाणीच राहत नाही किंवा सर्व व्यवस्थित पिठालाही लागले जाते किंवा यातले मीठ, सुंठ पावडर, विलायची पूड हेही व्यवस्थित असे मस्त मिक्स होते. तर अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे आणि आता इथे आपले गुळाचे पाणी छान असे कोमट झालेले आहे. आता एकाच वेळी पाणी न घालता अशा पद्धतीने थोडे थोडे पाणी घालून आपल्याला छान असे याचं कणिक मळून घ्यायची. तर ही कणिक बनवत असताना आपल्याला अतिशय अशी थोडी दाटसर बनवायची किंवा अशी घट्ट बनवायची, सैलसर अजिबातच बनवायची नाही, कारण सैलसर जर बनवली तर आपल्या कापण्या ह्या वातड होतात आणि तळा तळतानाही व्यवस्थित अशा जमत नाही. तर अशा पद्धतीने थोडं आपल्याला दाटसर हे पीठ भिजायचे. जर तुमच्याकडे जर हे पीठ घातल्यानंतर थोडेफार जर पाणी उरत असेल तर तुम्ही थोडे यामध्ये एक्स्ट्राचे गव्हाचे पीठ घेऊ शकतात, किंवा जर तुम्हाला हे पीठ भिजताना थोडेफार आपल्याला गुळाचे पाणी कमी पडले तर त्यात थोडे तुम्ही कोमट पाणी मिक्स करू शकता. तर अशा पद्धतीने थोडे थोडे करून आपल्याला यामध्ये गुळाचे पाणी घालत व्यवस्थित हे दाटसर मस्त असा याचा डो बनवून घ्यायचा आहे. तर अतिशय चवीलाही अप्रतिम लागतात आणि छान असे पोटालाही मुलांना आपण बडीशोप वगैरे घातलेली असते, त्यासाठी अप्रतिम असा मस्तच याचा पदार्थ तयार होतो. आषाढ महिना म्हटला की छान असे पावसाळ्यामध्ये काहीतरी खमंग असे गोड आणि तळणीचे खावेसे वाटते, त्यासाठी छान आपण आता या गव्हाच्या पिठाच्या कापण्या बनवणार आहोत. तर बघू शकता थोडासा मस्त घट्टसर याचा डो बनवून घेतला आणि आपल्याला पाच ते दहा मिनिटभर मस्त याला थोडा आराम करून मुरून घेऊया. तर अशा पद्धतीने दहा मिनिटांमध्ये आपल्याला व्यवस्थित पुन्हा हा डो छान असा मुरला जातो आणि व्यवस्थित पुन्हा चोळून आपल्याला याचे गोळे तयार करून घ्यायचे. तर इथे आपण तीन किंवा चार गोळे तयार करून घेणार आहोत. तर एका साईजचे मी इथे तीन प्रकारचे गोळे तयार करून घेतले. तर आता आपल्याला पोळपाटला विन पुन्हा हा व्यवस्थित असा गव्हाच्या पिठाचा जो भिजलेला डो आहे तो व्यवस्थित असा चोळून घ्यायचा आहे. म्हणजे कापण्या आपल्याला जी चपाती आपण लाटतो कापण्या बनवण्यासाठी ही व्यवस्थित अशी लाटली जाते. तर अशा पद्धतीने आपल्याला अलगद हाताने लाटण्याने व्यवस्थित थोडी लाटली गेली की त्यावरून छान अशी मस्त खसखस घ्यायची आणि सर्व व्यवस्थित अशी फिरवून घ्यायची आणि पुन्हा लाटण्याने व्यवस्थित असे लाटून घ्यायची. तर आता आपल्याला दुसरी साईडही त्याच पद्धतीने त्याच्यावरही आपल्याला खसखस लावून घ्यायची आणि पुन्हा लाटण्याच्या साहाय्याने मस्त असे लाटून घ्यायचे. तर आता दोन्ही साईडने खसखस लाट टाकली गेली की व्यवस्थित आपल्याला हे याला काही पीठ किंवा तेल लावण्याची गरज पडत नाही, कारण आपण यामध्ये मोहन घातलेले असते तुपाचे, म्हणून व्यवस्थित असे न चिटकता मस्त याची ला पोळी लाटली जाते. तर आता आपण मस्त चाकूने आपल्याला हव्या त्या आकाराचे या कापण्या कट करून घेऊया. तर अशा पद्धतीने एक साईड कट केली गेली की दुसरी साईडही आपण अलगद हाताने अशा पद्धतीने कट करून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकतात मी पोळपाटला काहीही लावलेले नाहीये, तरीही मस्त या कट करतानाच कापण्या अलगद अशा निघतायत, म्हणजे अजिबातच न चिटकता. तर व्यवस्थित आपण आता सर्व कापण्या मस्त अशा कापून घेऊया.
तर आता इकडे आपले तेलही व्यवस्थित असे गरम झालेले आहे. तर ह्या कापण्या तळत असताना आपल्याला गॅस मंद आचेवरती करायचा आहे आणि आधी तेल हे व्यवस्थित गरम करून घ्यायचे, कारण ह्या गुळाच्या कापण्या आहेत आणि गव्हाच्या पिठाच्या आहेत. तर ह्या झटपट अशा तळल्या जातात आणि वरती जास्तीचं लालसर राहतात होतात किंवा मध्ये या कच्च्या राहतात. त्यासाठी आपल्याला वरून जसं आपण लाल रंगाच्या तळलेल्या आहेत आतूनही तशाच खरपूस होण्यासाठी मस्त अशा मंद आचेवरती तळून घ्यायच्या. तर बघू शकता रंग मस्तच असा आलेला आहे. तर आता ह्याच पद्धतीने आपण सर्व कापण्या मस्त अशा तळून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने छान आपण सर्व कापण्या हळूहळू व्यवस्थित अशा जेवढ्या कढईमध्ये मावतील तेवढ्या मस्त अशा तळून घेतलेल्या आहेत. तर ह्या आषाढमध्ये तुम्हीही अशा पद्धतीच्या छान अशा मस्त गव्हाच्या पिठाच्या कापण्या नक्कीच बनवून बघा. आणि मम्मीज फूड अँड किचनवरती अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी मम्मीज फूड अँड किचनला सबस्क्राईब करा, शेजारचे बेल आयकॉनचे बटनही दाबा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. खात रहा, मस्त रहा. धन्यवाद.